नमस्कार, कसे आहात? बघा, अडचणी आयुष्यात नाही तर मनात असतात आणि ज्या दिवशी मनावर आपण विजय मिळवू त्या दिवशी आपोआपच आपल्याला मार्ग मिळत जातो. आणि तसंच झालेलं आहे की माझ्या मोबाईलचाच प्रॉब्लेम होतो, त्यामुळे मी एक आठवडा होऊन गेला, म्हणजे माझे सातत्य राहत नाही. जरी एक दिवस आड तरी मी म्हणजे व्हिडिओ टाकू शकतो, एवढं तेवढं ह्या नाही आहे, पण माझ्या स्टोरेजच फुल होत होता, त्यामुळे मी व्हिडिओ टाकू शकले नाही. तर आता मला उद्या दुसरा मोबाईल मिळणार आहे, तर मग नंतर मला प्रॉब्लेम नाही येणार असं वाटते. आणि मी करणार, एक दिवस आड टाकणार, कारण रोज टाकलं तर म्हणजे तेवढं होत नाही, कारण माझा पण अभ्यास असते. रोज माझ्या अभ्यास ज्या पद्धतीने माझं रुटीन होतं त्याच पद्धतीनं आहे. सकाळी म्हणजे 4:30 किंवा कधी 5 पण वाजतात, 5 वाजे उठून आपलं अभ्यास करायचं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काय सांगणार आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये जे अंगणवाडी मुख्यसेविकासाठी ज्या महिलांनी किंवा मुलींनी फॉर्म भरलेला आहे तर त्यांच्या दिवसाचे नियोजन कशा पद्धतीने व्हायला पाहिजे. आणि खूप साऱ्या महिलांचे मला म्हणजे कमेंट्स होतं की एक्झाम कधी होणार, फॉर्म कधी भरायचे आहे. तर फॉर्म आता भरायचे नाही, ते डेट निघून गेलेली आहे. पण नंतर 3-4 महिन्यांनी सुद्धा नवीन दुसरी 500 पदाची काहीतरी जाहिरात येणार आहे, तर त्या पदाला भरता येईल तुम्हाला. पण आता जे एक्झाम फॉर्म भरून झालेली आहे त्याची एक्झाम आता कसं, आता नवीन मंत्रिमंडळ आज तयार होत आहे आणि कसं म्हणजे जे आधीचे सरकार होतं तेच मग येणार आहे, त्यामुळे आपले एक्झाम आता कोणता प्रॉब्लेम होणार नाही, ते सुरळीत एक्झाम चालणार आहेत. आता म्हणजे आजच म्हणजे थोडा वेळ म्हणजे एक तास एक दीड तास झालं तर म्हणजे नोटिफिकेशन आलं आहे बृहन्मुंबई महानगरपालिकेचे, त्यांच्यामध्ये जे कार्यकारी सहाय्यक पदाचे हॉल तिकीट आलेले आहेत ते 2, 3, 4, 5, 6, 11 आणि 12 डिसेंबरला त्या एक्झाम होणार आहे. त्यानंतर मला वाटते निरीक्षक या पदाच्या एक्झाम होतील आणि नंतर त्यानंतर आपल्या अंगणवाडी मुख्यसेविका या पदाची एक्झाम होईल असं मला वाटते. अंदाजे जानेवारी किंवा मग आपलं जानेवारीमध्ये आपलं combine group B MPSC combine group B झाल्यानंतरसुद्धा ते एक्झाम होऊ शकते किंवा मग आधी पण होऊ शकते, काही सांगता येत नाही. जर डिसेंबरच्या एंडिंगला झाली तर होऊ शकते, नाहीतर पण मला तर खात्री वाटते की आपली कंबाईन ग्रुप बीची एक्झाम झाल्यानंतरच आपली अंगणवाडी मुख्यसेविकेची परीक्षा होऊ शकते. आता माहीत नाही, 90% मला वाटत आहे की आपली कंबाईन ग्रुप बीची एक्झाम झाल्या झाल्या आपलं अंगणवाडी मुख्यसेविकेचं पण पेपर होईल, पण माहीत नाही. तर मग आपलं अभ्यासाचं जर MPSCच्या एक्झाम फॉर्म भरून झालेला आहे आणि हाही सरळ सेवेचा फॉर्म भरून झालेला आहे, तर मग आपल्या अभ्यासाचे नियोजन कसे असायला पाहिजे. तर जे आपण सकाळी उठतो, सकाळी 4:30 अंदाजे 4:30ला उठायचं आणि 4:30 वाजे उठलं तर 5 ते 8 वाजेपर्यंत आपले MPSCचे जे GSचे 4 सब्जेक्ट आहेत ते चांगल्या पद्धतीनं अभ्यास करायचं. तर त्या GSच्या सब्जेक्टमध्ये कोणतं आहे? आपलं अर्थशास्त्र आहे, भारतीय राज्यघटना आहे, भूगोल आहे, इतिहास आहे. चार विषय आहेत, ते अल्टरनेट वाचत राहायचं. आणि महत्त्वाचं म्हणजे आता कसं, आता नोव्हेंबर महिना सुरू आहे, तर जे काही नवीन वाचायचं आहे ह्या चार सब्जेक्टमध्ये ते आता 30 नोव्हेंबरपर्यंतच वाचायचं. आणि जो डिसेंबर महिना आहे त्या डिसेंबर महिन्यामध्ये फक्त रिव्हिजन, PYQ आणि MCQ एवढं म्हणजे असं याच्यामध्ये वेळ घालवायचा. आणि गणित बुद्धिमत्ता याला दिवसातून 2 तास नक्की द्यायचा, कारण कंबाईन म्हणजे MPSC कंबाईनबरोबरच आपल्या सरळ सेवेच्या परीक्षेलासुद्धा गणित बुद्धिमत्ता हे आपला म्हणजे चांगला स्कोरिंग वाढवून देणारा विषय आहे. आणि आपण म्हणजे इथं GSचे वगैरे अभ्यास करत असताना ह्या विषयाकडे दुर्लक्ष केला जातो, कारण कसं ते प्रॅक्टिस करायचे असते. पण खरंच ठरवून आणि 2 तास त्या याला वेळ काढायला पाहिजे आणि काढायला पाहिजे. मी पण दुपारला वगैरे म्हणजे गणित बुद्धिमत्तेचं करत असते, कारण कसं कठीण आहे, येत नाही म्हणून आपण थांबलं तर आपला स्कोर वाढणार नाही आणि मग आपल्याला थोडासा मार्कासाठी अजून एक वर्ष वाट पाहावी लागेल. त्यामुळे अशा पद्धतीने करायला पाहिजे. तर मग नियोजन कसं पाहिजे आपल्या अभ्यासाचं बघा. तर सकाळी 5 ते 8 वाजे पर्यंत, 8 किंवा 8:30 वाजेपर्यंत जे सकाळचा जो वेळ असते तो तुम्ही जर MPSC करत असणार तर MPSCलाच द्या. आणि मग नंतरचा जो वेळ आहे, मी कसं करते, मी जे करत आहे ते सांगते आता, कारण मी अंगणवाडी मुख्यसेविकाचे फॉर्म भरलेला आहे आणि ते सरळ सेवा एक्झाम आहे आणि त्याला एकच एक्झाम आहे. एक्झाममध्ये मॅरिट आला तर तो म्हणजे पद मिळू पण शकते, पण असू दे. पण MPSCचा अभ्यास म्हणजे कसं GSला आहे ना आपल्याला, म्हणजे GK आहे की म्हणजे आपल्या अंगणवाडी मुख्यसेविकाला GK आहे, त्यामुळे ते मला करणे आहेच आणि मी करणारच आहे. तर 8 ते 9 या वेळेला मी अंगणवाडी म्हणजे तांत्रिक डायरी वगैरे ते आहे, त्याच्यावर मी ते ते व्हिडिओज करत राहते, म्हणजे तो एक अभ्यासच होतो माझा. त्यानंतर 9 ते 12 या वेळेला घरातील कामं आणि मग 12 ते 1 गणित आणि 1 ते 2 ह्या दरम्यान बुद्धिमत्ता, म्हणजे 2 तास गणित बुद्धिमत्तेला द्यायचं. त्यानंतर 2 ते 4 मराठी आणि 4 ते 5 इंग्रजी, नंतर 5 ते 6 या वेळेला GK, GS किंवा मग MPSCचे PYQ वगैरे ह्या गोष्टी करायच्या. नंतर 6 ते 9 ह्या वेळेला घरातील कामं किंवा घरामध्ये आपलं बाळ असेल, घरातली इतर व्यक्ती असेल त्यांना वेळ द्यायचं. आपलं म्हणजे जेवण वगैरे घरातले कामं भरपूर असतात बायांना. 6 ते 9 ह्या वेळेला करायचं. मग 9 वाजेपर्यंत जेवण वगैरे आटपून झाल्याच्यानंतर मग 9 ते 10:30 या वेळेला थोडं अंगणवाडी मुख्यसेविकेचे सराव प्रश्न सॉल्व करायचे.
आणि मग 10:30ला म्हणजे विश्रांती घ्यायची. 10:30ला विश्रांती केलं तर 4:30 5 वाजू शकतात. नंतर उठलं की मग नंतर आपलं स्वतःला फ्रेश वगैरे करायचं आणि फ्रेश झाल्याच्या नंतर मग अभ्यासाला बसायचं. म्हणजे 5 ते 8 ह्या वेळपासून आपल्या अभ्यासाचं सुरू होते. अशा पद्धतीनं अभ्यास केलं तर बरं होईल. आता मी दिवसाला म्हणजे झोपणे हा विषय ठेवलं नाही, कारण आता कसं एक्झाम सगळ्या जवळ आलेल्या आहेत आणि आपला अभ्यास जास्त आहे. कारण कोणती म्हणजे आता वेळापत्र आलेलं नसल्यामुळे, सरळ सेवेच्या वेळापत्र एक्झामचा आलेला नसल्यामुळे आपण असं ठरवू शकत नाही की आता हे करायचे का ते करायचं. त्यामुळे आपल्याला दोन्ही सोबत घेऊन चालावं लागेल. जेव्हा हॉल तिकीट वगैरे आपला एक्झामची आली तेव्हा मग वाटल्यास आपण थोडा जास्तीत वेळ त्या एक्झामला देऊ शकतो. अशा पद्धतीनं आपल्या अभ्यासाचं नियोजन पाहिजे तर आपण म्हणजे निकालाच्या जवळ पोचू शकतो. असं म्हणजे मी ह्या म्हणजे बुक लिस्ट मी सांगितली होती आधीच्या व्हिडिओमध्ये, 6 दिवस झाले त्या व्हिडिओला, अंगणवाडी मुख्य सेविका या पदासाठी कोणते आपल्याकडे बुक लिस्ट पाहिजे, तर ते बुक त्या व्हिडिओला चांगला प्रतिसाद मिळाला आहे. भरपूर मुलींनी म्हणजे महिलांनी वगैरे कमेंट वगैरे केलं आहे की ते पुस्तक कशी घ्यायची, कुठून घ्यायची. तर जे अंगणवाडी मुख्य सेविकासाठी जे तांत्रिक डायरी म्हणून आहे ते विजयपथ पब्लिकेशनची आहे. त्यामध्ये सरांनी म्हणजे त्या सर लोकांनी म्हणजे तिन्ही मिळून 3 सरांनी ते मिळून पुस्तक बनवले आहे. त्यांनी चांगला अभ्यास करून बनवलं आहे. आणि महत्त्वाचे म्हणजे आपली परीक्षा काय ग्रुप सी आहे आणि अंगणवाडी पर्यवेक्षिका आहे, महिला बाल विकास अधिकारी ह्या पदासाठी नाही आहे. म्हणून त्यांनी ज्या नोट्स स्वरूपातल्याच आणि IMP गोष्टी तिथं दिलेल्या आहेत. योजना अशा खूप सविस्तर पद्धतीनं दिलं नाही, तर ज्या एक्झामच्या दृष्टिकोनातून मुद्दे महत्त्वाचे आहेत ते मुद्दे त्यांनी दिलेले आहेत. त्यामुळे पुस्तक म्हणजे अभ्यासाला पण कंटाळा वाटत नाही आणि व्यवस्थित आहे. त्यांनी अभ्यासक्रम कव्हर करण्याचा चांगला प्रयत्न केला आहे. एवढाच म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये सांगते. तर आपलं मिशन MPSC सोडायचं नाही आहे. मिशन MPSC सोबत धरूनच सरळ सेवा करायची आहे, कारण आपल्या मिशन MPSCमध्ये मेन्सला आपल्याला मराठी इंग्रजी आहेत. त्यामुळे एवढं काही असं म्हणजे अभ्यासाचं हा वेगळा अभ्यास आहे, हा वेगळा अभ्यासक्रम आहे असं काही विचार करायचं नाही. आणि जो 80 गुणासाठीचे जे वेगळा अभ्यासक्रम त्या दिलेला आहे त्यामध्ये काय म्हणताय आपला महिला व बाल विकास योजना व कायदे, एकात्मिक बाल, हां बरोबर तेच आहे, आणि काय पोषण अभियान, संगणक, तर हे पण आपल्याला मुख्यला वगैरे आहे. संगणक नाही आहे आता नवीन सिलेबसनुसार, पण तरी पण आपण नुसतं PYQ केलं तरीसुद्धा संगणकाचं होऊन जाईल. तर अशा पद्धतीनं अभ्यास करायचा. आणि आता मग मी हा व्हिडिओ इथंच थांबवते. जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये ते मांडू शकता. मला वेळ मिळाली तर मी उत्तर देईन, नाही दिलं तर मग एखादा व्हिडिओ बनवीन आणि त्या व्हिडिओच्याद्वारे मी उत्तर देणार आहे. तर मी हा व्हिडिओ इथंच थांबवते. धन्यवाद.